हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. आज आपण रेड स्पिनॅचची खूपच छान अशी टेस्टी रेसिपी पाहणार आहोत, जी की तुम्ही कधी बनवली नसेल आणि कधी खाल्ली पण नसेल, कारण लालमाठ हा खूपच पौष्टिक आहे. अशा प्रकारे छान निवडून घेतली मी आणि बघा बारीक चिरून घेतली आहे. खूप टेस्टी होणार आहे रेसिपी. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. आपण सर्वप्रथम चवीपुरतं मीठ टाकणार आहे. त्यानंतर माझा जो काळा मसाला आहे तो टाकला आहे, टेस्ट भन्नाटच लागते. त्यानंतर मी ओवा हातावर क्रश करून टाकला आहे छोटा चमचा, आणि भरपूर असे पांढरी तीळ टाकले आहे, ते खाताना खूप छान लागतात दाताखाली आल्यानंतर. हळद टाकली आहे, हिंग टाकलं आहे, कारण आपण येथे बेसन पिठाचा वापर करणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरचीची पेस्ट, ज्यामध्ये लसूण, जिरे आणि हिरवी मिरची घातली आहे आणि बेसन पीठ घेतलं आहे बघा, एक मोठी वाटी घेतली आहे मी, आणि भरपूर अशी कोथिंबीर त्यामध्ये मिक्स केली आहे. आता भरपूर बाजारामध्ये भाज्या येतात, अशा प्रकारे करून बघा आणि छान बघा थोडं थोडं पाणी घालून अशा प्रकारे आपण घट्ट मळून घ्यायचं आहे. आपण ह्याची वडी बनवणार आहोत, खूपच टेस्टी हेल्दी. काय होतं, वडी म्हटलं ना की लहानांपासून मोठ्यांना सर्वांनाच खूपच आवडते. भाजी म्हटलं की सगळ्यांची नाकं तोंडं वाकडी होतात, आवडत नाही त्यांना. मग तुम्ही अशा प्रकारे त्यांना खाऊ घालू शकता. माझा लाल माठाच्या भाजीचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये पूर्ण मी विस्तारित त्याची माहिती सांगितली आहे, तुम्ही ते बघू शकता. अशा प्रकारे बघा वळकुटे करून घेतले आहेत. मी ह्या कुकरमध्ये शिजवणार आहे. 2 शिट्ट्या दिल्यानंतर बघू शकता आपण, झाकण काढल्यानंतर आपली वडी शिजली की नाही आपण चेक करूया. त्यामध्ये आपण चाकू घालून बघूयात की आपली वडी झाली की नाही. अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा मैत्रिणींनो. हे बघा पूर्ण चाकू आपला स्वच्छ निघतोय, म्हणजे आपली वडी छान अशी शिजली आहे. त्यानंतर मी त्याचे पीसेस करत आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही तुमच्या करू शकता, जाड पातळ कसे हवे आहे तसे. मी गरम आहे तोपर्यंतच करते, कारण जरा थंड व्हायला थोडासा वेळ लागेल आणि जेवणाची गडबड होती. तुम्ही थंड झाल्यानंतर केल्यानंतर छान वड्या पडतात, अशा पण पडतायत बघा. अशा प्रकारे मी वड्या त्याच्या कापून घेतल्या आहेत. बघा किती सुंदर झाली आहे आपली लाल माठाची वडी भाजीची. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं आहे तव्यावरती आणि आपण तव्यावरती त्या शॅलो फ्राय करणार आहोत. खूपच छान कुरकुरीत टेस्टी हेल्दी अशी आपली रेसिपी आहे.
काय होतं, भाज्या म्हटलं की मुलं खायला नको म्हणतात, पण वडी म्हटलं की सर्वांनाच आवडते. मग अशा प्रकारे तुम्ही बनवून ठेवू शकता. फ्रीजमध्ये बनवून ठेवली, जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही काढू शकतात, कारण ही वडी कमीत कमी 8 दिवस फ्रीजमध्ये राहते. अशा प्रकारे त्याची छान आपण असे आलटीपलटी करून घेणार आहोत आणि खूप छान क्रिस्पी लागते आणि टेस्ट तर खूपच छान, कारण तुम्हाला माहीतच आहे की लालमाठ हा आपल्या HB वाढण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ज्यांना एनिमियाचा त्रास आहे त्यांनी तर अवश्य अशा प्रकारे वेगवेगळे प्रकार करून खावेत. मी लाल माठाची अजून एक रेसिपी ती अपलोड करणार आहे, ती पण तुम्ही बघू शकता. अशा निमित्ताने मुलांच्या पोटात, घरातील मंडळींच्या पोटात भाजी जाते. अवश्य करून बघा. हे बघा, अशा आलटीपलटी करून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर आणि चव तर एक नंबरच लागते बघा. ह्या अशा प्रकारे वडी केल्यानंतर चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. बाजूचं जे बेल आयकनचं बटन आहे ते प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही, म्हणजे माझ्या वेगवेगळ्या युनिक अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. महत्त्वाचं म्हणजे साध्या सोप्या करायला एकदम तुमच्या घरातील साहित्यामध्येच बनवलेल्या असतात आणि जरी तुमच्याकडे ती नसेल तर मी त्याला तुमच्यासाठी पर्याय पण सुचवते की ही नसेल तर हे वापरा म्हणून. त्यामुळं अवश्य अशा प्रकारे खरंच करून बघा आणि केल्यानंतर कुणाला ओळखायला पण येणार नाही की ही लाल माठाच्या भाजीची वडी आहे. एवढी सुंदर अप्रतिम लागते चव पण आणि महत्त्वाचं म्हणजे healthyrecipe आहे. आपण ती डीप फ्राय न करता शालो फ्राय करतोय, मग तर हेल्दी झालीच की नाही. मग हे बघा किती सुंदर असा त्याला कलर येत आहे बघा. आपण छान अशा त्या सगळ्या बाजूनी भाजून घेतोय, कुरकुरीत होतात अशा वड्या. खूप सुंदर कलर बघू शकता आपण. बघा किती छान अशी भाजली गेली आहे आणि ती तर खूपच सुंदर दिसतात बघा आपण घातले आहेत. वरण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वळकुटी केल्यानंतर वरण लावले तरी पण खूप छान दिसतात, म्हणजे मुलांना आकर्षक वेगवेगळं बघायला आणि खायला आवडतं. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे बाहेरचं खायला देता त्याऐवजी तुम्ही घरातच अशा वस्तू बनवून करून ठेवल्या आणि मुलांना हवं तेव्हा बाहेरचं देण्यापेक्षा हे जर पर्याय त्यांना करून ठेवले तर मुलं बाहेरचं खायला खरंच विसरतील अशा प्रकारे. कारण काय झालं आहे, मुलांच्या तब्येती सध्या खूपच बिघडत आहेत, कारण त्याला बाहेरचं खाणं आहे आणि बाहेरचं खाणं म्हटलं की अस्वच्छता, त्याचा दर्जा, वस्तू ज्या असतात त्या कुठल्या दर्जाचं वापरतात ते तुम्हालासुद्धा माहीत नसतं, एवढ्या त्या हलक्या क्वालिटीचं वापरतात.
अशा छान छान तुम्ही बघा सुंदर किती झाली आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये सर्व करून दाखवते बघा. वडी किती सुंदर दिसते आहे बघा. एवढं अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा आणि केल्यानंतर तुमच्या घरातील मंडळींनी ओळखली की नाही वडी ती कशाची आहे ती मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. एवढी सुंदर अशी आपल्या लाल माठाची किंवा रेड स्पिनॅचची वडी, म्हणजे जसा पालक आपल्या हेल्थसाठी चांगला आहे तसा लालमाठ पण आपल्या हेल्थसाठी खूप चांगला आहे. रक्तवाढीचा खूप छान स्रोत आहे तो. जर ज्याला ॲनिमियाचा त्रास आहे त्यांनी आठवड्यातून 2-3 वेळा अशा प्रकारे वेगवेगळी भाजी तर सगळी रोज खाऊ शकत नाहीत किंवा आठवड्यातून 1-2 वेळा, मग तुम्ही अशा प्रकारची वेगळी रेसिपी बनवून बघा. बघा किती सुंदर झाली आहे आणि आतमध्ये पण बघा किती सुंदर दिसती. कोणी म्हणणारच नाही की ती लालमाठाची वडी आहे. अशा प्रकारे करा, चॅनलला हाईप करा, छानशी कमेंट करा. रेसिपी आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरायचं नाही आणि छानशी कमेंट करा. सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.